गाई बाई झुमकान भाकर, बाबा आवडीने गाई बाई झुमकान भाकर. संत गजानन महाराज साक्षी देवाचा अवतार, संत गजानन महाराज साक्षी देवाचा अवतार. बाबा आवडीने गाई बाई झुमकान भाकर, बाबा आवडीने गाई बाई झुमकान भाकर, बाबा आवडीने गाई बाई झुमकान भाकर.
बाबा कुणाला म्हणाव हे आपल्या लोकांना मालूम असायला पाहिजे.
बरोबर आहे.
बाबा म्हणायचं आहे तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबा म्हणा. ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का लिहिलं रे? डॉक्टर बाबासाहेब लहान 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 पोराले बोलू द्या, मोठ्यामधून सांगू नका. का रे लहान लहान पोरांना बाबासाहेबांना का लिहिलं? किती हुशार पोर आहे. बाबासाहेबांना का लिहिलं? संविधान लिहिलं. संविधानात का लिहिलं नाही माहित म्हणते, मी सांगतो काय लिहिलं. बाबासाहेबांना संविधान लिहिलं, संविधानात कायदे लिहिले.
संविधान लिहिलं,
का लिहिलं?
कायदे.
ज्या कायद्यामुळं इथं मी कीर्तनाचा कार्यक्रम करून राहिली आहो, ज्या कायद्यामुळं तुम्ही लोक इथं बसू शकून राहिले आहे, ज्या कायद्यामुळं बायाले नाही का ते का म्हणते तर बसमध्ये हाफ तिकीट लागते.
हा हा हो हो काऊन लागते?
काऊन लागते?
शांत राहा.
कारण बाबासाहेबांना संविधानामध्ये कायदे लिहिले म्हणून तुम्हा बायाले हाफ तिकीट लागते.
हो
तुम्हाला आरक्षण मिळवून दिलं म्हणून तुम्ही बाय तिथं नाही का बसमध्ये बायासाठी सीट अवेलेबल राहते, खिडकीपाशी लेडीज सीट लिहून
हो खिडकीपाशी ना, हो इथंच येऊन वक.
इथं येऊन उलटी करासाठी नाही लिहिलं राहते ते.
हा म्हणून ते खिडकीपाशी ठेवते ते.
नाही, ते कसं आहे का बायाले बसायला जागा भेटली पाहिजे, लागत तर माणसं उभे राहील चालन, पण बायाले बसायला जागा भेटली पाहिजे.
हा चालेल, बरोबर आहे,
म्हणून बाबासाहेबांना संविधानामध्ये बायाले आरक्षण मिळवून दिलं. मग जर तुम्हाला बाबा म्हणायचं आहे तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरायले बाबा म्हणा.
बरोबर आहे.
कारण होत ओसाडलेलं रान कसं बहरून आलं छान, होत
ओसाडलेलं रान कसं भरून आलं छान, होत ओसाडलेलं रान कसं भरून आलं छान. भीमाची करणी बोले ही धरणी, भीमाची करणी बोले ही धरणी, जय भीम सन्मानान, अहो जय भीम सन्मानान.
कशी कमाल केली रे दादा भीमाईच्या पोरानं.
कशी कमाल केली रे दादा भीमाईच्या पोरानं, कशी कमाल केली रे दादा भीमाईच्या पोरानं.
काऊन तुम्हाला लोकांना सांगा लागून राहिलं? त्याच्या मांग हाय कारण.
ढोलकीचा ढोलकीचा आवाज वाढव.
आजकाल बाजारामध्ये निघाले ढोंगी बाबा लोक.
हो ना, बाबा लोक
ढोंगी ते बाबा लोक काय करते, एखादी आजी तुया वाणी जर त्याले बाई दिसली तो काय करते, त्या बाईले म्हणते कसं, बाई लाग बरं बाई महाराजाच्या पाया लाग बरं,
दिसली, हा हा लागाची पाया घ्या लागा
तुमचे लफडे असेच चालू राहू द्या.
असं
मग त्याले दुसरी बाई दिसते, मग दुसऱ्या बाईले म्हणते लाग बरं बाई महाराजाच्या पाया लाग बरं.
हो का? हा लागा लागा पाया लागा.
हिवता बाल्यावानी काऊन करते हे?
नाही होते कधी कधी कनेक्शन नाही जुळत बरोबर.
तू ही बाई पाया लाग ना बाप्पा.
हो लागतं ना, आम्ही मोठा हार गिर आणला.
घ्या बाप्पा तुम्हाला शंभर पुत्रो.
महाराज, ओय महाराज,
का हुआ बबुआ?
काय सांगू, नशीबच फुटलं मा.
नसीब फुटलं तुया?
हो काय सांगू, नशीबच फुटलं बाबा.
का हुआ बबुनी? अव झालं का?
मेरे से कोई प्यारच नहीं करता.
नाही करतो तेरे से प्यार, पण झालं का?
नाही काय सांगू, नशीब फुटलं मा.
अव झालं का ती सांग.
काय सांगू, माझी सासू बसली आहे इथं.
ते तुझी सासू आहे का?
हो
आणि सासूच्या मागाची पोरगी नका खाऊन राहिली ते
ते मानंदीची पोरगी होय.
ते नंदेची होय का? पण झालं का म्हणतो मी?
काय सांगू, नशीबच फुटलं मा. कोई मेरे से प्यारच नहीं करता.
अव झालं का?
काय सांगू महाराज, हमारे शादी को
बैताड बाई लाते खाले लावता का मले?
क्या हुआ? काऊन जे?
मी ब्रह्मचारी आहो, तू म्हणते हमारे शादी को.
हो ना. अहो दुसऱ्या महाराज तुले काय ले म्हणीन का, ये मेरा मरद है.
मग खडे राव बरं तू.
उभे राजी
काही नमस्कार चमत्कार करणं काही शिकवलं का नाही?
अजी नमस्कार करा ना,
मलेच करते बापा, लोकायले नमस्कार करा.
लोकायले करा जी.
ये कौन है?
ये मेरा मर्द है, आदमी है मेरा,
आदमी है?
मर्द है, आदमी है.
मर्द है? अव हो, ये तेरा आदमी है.
हो हो,
और ये कौन है?
ये मेरा साला है, मेरा देवर है मेरा.
ये तेरा साला है? साला है या देवर है?
वो मैं कभी कभी उसको साला बोलता हूँ,
बोलती हूँ.
बोलती हूँ. सॉरी शक्तिमान भाऊजी, I love you.
बरं मग हा तुझ्या मरद होय,
हो तो माझ्या घराच्या शेजारी राहते.
म्हणून तुम्ही लोक लाल लाल घालून आले का नाही?
नाही नाही, कधी कधी कपडे धुवायला बी येते.
द्या याले दोन चार लाख,
लाटे काय को
क्योंकि बालक मर्द को कभी दर्द नहीं होता.
होते ना माय, होते ना.
यायले काही खा प्यायले देत जाणं.
खा प्यायला देतो माय, माय सासू आहे, खोटं नाही बोलत समोर. रोज दोन दोन पराठे करतो, एकटीच दाबतो.
हा त्याले का देते?
मी गरम तव्यावर बसवतो.
हे मांगा काऊन पाहून राहिले एवढी? याले एवढी लाज येते का?
आजी काय सांगू तुम्हाला, लग्नाच्या दिवशी मंडपाच्या स्टेजच्या खालीच घुसले होते.
कायले?
जेव्हा त्याला काढायला गेले तर फक्त पॅन्टच हातात आला, बाकी अंदरच होता. मा
बस बाबा खाली बस बस. मग झालं का म्हणतो मी?
काय सांगू, माझ्या नशीबच फुटलं मा.
अव झालं का? कायले रडून राहिली?
हमारे शादी को तेरा चौदा साल झाले,
चांगली गोष्ट आहे ना, वाईट काय आहे याच्यात?
अजून काही कुतर मांजर झालं नाही मा.
असं वय ते अजूनपर्यंत इले काही कुत्तर मांजर झालं नाही म्हणते.
नाही मा.
मग टेन्शन गेले घेते.
अहो तर गोळ्या घेऊ घेऊ पोट दुखून राहिलं.
गोड्या नको घेऊ, नाही गोटीही नको घेऊ.
का गोटी घेऊ मग? हा,
मी तुले, तू माझ्यासोबत माझ्या मठात चल.
मठात चालू.
हो,
मठामध्ये काय आहे माय?
मठात आहे अंगारा.
अंगारा.
हो,
अंगारा यायले कुठं कुठं लावू?
अव त्याले नको लावू, फक्त माझ्यासोबत माया मठात चल.
हा चालू चाल माय.
हो, पण तुम्हाला सांगतो, अशा गोड गोड बोलणाऱ्या साधूच्या नांदी लागायचं नाही.
डायरेक्ट नाही.
कारण काही काही साधूच्या मठात कटक कारस्थान दिसते, कटक कारस्थान शिजते.
हा होय.
अव सोन्याचा पलंग त्यावर ढोंगी गुरु दिसते.
त्यावर ढोंगी गुरु निजते. काय काय साधूच्या मठात, हो हो हो, काय काय साधूच्या मठात कथ कारस्थान शिजते, कथ कारस्थान शिजते. अहो सोन्याचा पलंग त्यावर ढोंगी गुरु निजते, सोन्याचा पलंग त्यावर ढोंगी गुरु निजते, सोन्याचा पलंग त्यावर ढोंगी गुरु निजते.
म्हणून साधू लोकांच्या नांदी लागायचं नाही, कारण हे साधू लोक एवढे बदमाश राहते.
नाही. हा
काकाजी तुम्हाला लोकांना खोटं नाही सांगत मी. हे साधू लोक एवढे बदमाश राहते का यायले जर एखादी बाई दिसली तिले आपल्या जवळ बोलवते आणि तुमच्या वाणी माणसाले दरवाजापाशीच उभं ठेवते.
दिसली. हा बरोबर आहे.
पण बायाले आपल्या जवळ बोलवते आणि तिले का म्हणते तर गुरु मंत्र देते
हा हा गुळगुळ मंत्र देते
देतो.
देतो
आता गुरु मंत्र पाय त्या चष्मेवाल्या आजीले समजलं नाही.
नाही.
ते चष्मेवाली आजी आपल्या गालावर हात ठेवून विचार करून राहिली का गुरु मंत्र कायले म्हणते बाप्पा. तर तुम्हाला आता देऊन दाखवतो गुरु मंत्र. देव बरं, किसको देऊ मैं गुरु मंत्र?
हाँ, इसको गर्लफ्रेंड नहीं पटरी बोलते, आगे बढ़.
तुमको गुरु मंत्र देती हूँ. तुम्हारे डोके पर से झाक के ले लो, डोकेवर झाक के लो,
हाँ तू मदा मदा में मत करो, करंट तेरे को भी लग जाएगा वो. हाँ झाके रखो.
झाक के रखो, झाक के ऐसा.
हाँ महाराज, होय महाराज.
कायले बोलून राहिला?
अहो एवढ्या वेळचा गुरु माणूस भेस सोडून ना
गुरुमंत्र कुणाचा आहे?
तुम्हारा है
गुरुमंत्र देऊन कोण राहिलं?
तुम राहिले हो, तुम्हीच आहे बाप्पा.
महाराज कोण आहे? मग तुझ्या पोटात कायले दुखून राहिलं?
नाही पाठीमाग लाईन लागली ना गुरुमंत्रासाठी.
तसं नाही, हे पोरग येत नाही म्हणते का बाहेर?
हा मी तरी म्हणून जास्त नको देऊ.
याच्यासाठी गाणं म्हणा लागन.
कोणतं?
घूंघट में चांद होगा. नाचव ना लोकांना, गरबा खेळायला लावतो मी इथं. आपण इथं का असे गाणे म्हणायला आलो का रे?
नाही
यायला तर काही नाही. ये ना का बापू बाहेर, म्हणून मी गुरुमंत्र देत नाही.
नाही, बरोबर आहे.
हे असे पोरं मग बाईकून जाते ना आणि बाहेर यायला पाहत नाही मग.
हो ना जी. नाही
आता मी म्हणतो गुरुमंत्र द्यायला पाहिजे.
हो ना,
कायले कोणत्या बायाच्या कानात गुरुमंत्र द्यायला पाहिजे?
द्यायला पाहिजे.
काची काकाजी, निळ्या टी शर्ट वाले काकाजी, तुमची मिसी लई चांगली हाय जी.
हो
डाय मारली का तुम्ही ना?
नाही नाही नाही.
नाही ना, अशीच आहे काळी काळी, लई चांगली दिसून राहिली त्याची मिसी.
हो हे लहानपणी जेव्हा लहान पाळण्यात होते तेव्हा तशीच होती.
काजी काकाजी तुम्हीच मला सांगा, आता मला सांगा गुरुमंत्र द्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
साईबाबानं गुरुमंत्र दिला ना जी, श्रद्धा सबुरी सबका मालिक एक आहे.
हो एक है.
कोणत्या बायाच्या कानामध्ये जाऊन गुरुमंत्र दिले मला दाखवून द्या ना.
नाही नाही,
दिले का? मग एक कानामध्ये गुरुमंत्र देणारे बुवारे साधू न महाराज लोक वय तर वय कोण जे बाया दिसल्यावर बायाच्या कानात गुरुमंत्र देते?
बरोबर आहे,
मग मला सांगा, तो तुमच्या कानामध्ये गुरुमंत्र देते का तुमच्या गालाच्या अंदर लपून पप्प्या घेते? हे कोणाला मालूम असल?
बरोबर आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो, अशा साधूसाठी मी ना गाणं लिहिलं की साधू देश के लिए तू तो हानिकारक है,
कोणतं? साधू देश के लिए तू तो हानिकारक है,
तुझसे अच्छे तो पिक्चर के विलन अच्छे है, है।
तुझसे अच्छे तो पिक्चर के विलन अच्छे हैं. हो साधू देश के लिए
तू तो हानिकारक है.
साधू देश के लिए तू तो हानिकारक है.
लंबी लंबी जटा बड़ाए पहने गाउन बड़ा, लंबी लंबी जटा.
लंबी लंबी जटा बढ़ाए पहले गाउन बड़ा.
काही काही महाराज लोक आम्ही पाहतो, तुले सांगतो आजी, काही काही साधू लोक आम्ही पाहतो, मार जसे लंबे लंबे पायापर्यंत केस वाढवते, मार जसे लंबे लंबे पायापर्यंत गाऊन घालते.
हो केस वाढवते, गाऊन नव्हे झग्गावे, झोफार झग्गा. मला माझ्या शाळेत शिकवलं होतं.
झग्गा नव्हे तो, बायाच्या मॅक्सी घालते ते बुवार.
हा माय हो टॅक्सी घालते मॅक्सी.
टॅक्सी नाही मॅक्सी, गाऊन. बायाचे गाऊन एक तर हे बुवार घालते आणि त्या लंब्या लंब्या गाऊनाच्या अंदर चड्डी घालतीये का नाही घालत त्याचं त्याले माहित, पण बायाला गुरुमंत्र देते.
हा बरोबर आहे.
म्हणून लंबी लंबी जटा बडाए पहिने बडा चार चार दिन नहीं नहा फैलाए बदबू सारा.
बालक फैलाए बदबू सारा, फैलाए बदबू सारा.
रोज रोज भोली जनता को क्यों बहलाता है, है
रोज रोज भोली जनता को क्यों बहलाता है?
तू साधू देश के लिए.
तू तो हानिकारक है साधु देश के लिए, तू तो हानिकारक है साधु देश के लिए, तू तो हानिकारक है.
काऊन साधू लोक देशासाठी हानिकारक आहे? कारण एका गावात महाराजाच्या बोलण्यावर गाववाल्यानं महाराजाची आंघोळ दही आणि दुधानं करून दिली.
दिल्ली
इथं गरीबाच्या पोराले एक टाइमचं जेवण तरी भेटत नाही.
भेटत नाही,
पाहिजे पिवळ्या शर्टवाला पोरगा आपले नख खाऊन राहिला. म्हणजे गरीबाच्या पोराले एक टाइमचं जेवण गाववाल्यानं त्या महाराजाची आंघोळ दही आणि दुधानं करून दिली.
भेटत नाही,
करून दिली त्याच्याबद्दल आपल्याला काही म्हणणं नाही.
नाही.
करून दिली तर करून दिली, नंतर तेच दह्यानं दुधाचं पाणी तीर्थ समजून बंद्या गावाले पाजलं. आता मला प्रॉब्लेम आहे ना जी, जर समजा त्या दही आणि दुधाच्या तीर्थात महाराजानं मधामधी आपलंच तीर्थ सोडलं असं ना मग
हा बरोबर आहे. राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे.
हर हर गंगे हर हर गंगे असे गाणे म्हणाले बोलवलं का तुम्हाला इथं?
नाही नाही नाही,
फालतू त्या महाराजाला जास्त ताव आला तर असे गाणे नाही म्हणा.
बरोबर आहे.
त्या दिवशी आम्ही ना हे गाणं म्हणलं तर एक बेवडं जागेवरच नाचायला लागलं. तुम्ही ना पाहिलं का ते दारू पिणाऱ्याच्या अंगामध्ये कान देव येते, देव.
हो हो, काय येते? देव
का रे लहान लहान पोरांनो, तुमच्या गावामध्ये लोक दारू पिते का?
नाही, वास घेते.
फक्त
तो राजेश भाऊ सांगे मला लोक सुधारलेले आहे म्हणे.
मी ना ते नाही विचारलं.
हा नाही येते दादा.
ला लहान लहान पोरांनो तुम्ही मला सांगा, तुमच्या गावात दारू पिते का? तुमच्या गावातल्या लोकांच्या अंगामध्ये देव येते का? दारू पिणाऱ्याच्या अंगात? बापा बापा, तुम्हा लोकांना नसन मालूम, तुम्हा लोकांना दारूची स्पेलिंगच येत नाही. आता तुम्ही लहान लहान आहे. काजी काकाजी तुम्ही पिता का? तुमच्या अंगात देव येते का?
नाही, काकू येऊ देत नाही.
काकू
त्याच्या चेहऱ्यावरूनच वाटते काकू येऊ देत नाही त्याला घरात.
काकून जर येऊ दिलं असतं तर त्याच्या टकल्यावरचे केस गायब झाले असते का?
ते असेच गायब झाले.
मग आले गेले असते तर तुमच्या वाणीत झालं असतं ना पुरं.
हो हो.
काजी काकाजी तुम्हीच मला सांगा, तुम्ही घेता का?
नाही.
म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं, तुमच्या अंगात देव कवरेज घेते का?
नाही.
नाही घेत, कारण तुम्ही चांगले आहे म्हणून. पण माझ्या घराच्या बाजूचे लोक काही काही दारू पिते पिते तर पिते, शायनी लेकाचे गाणेही म्हणते.
बरोबर आहे. हा. गाणे म्हणते.
एक पॅक मारू तो रस्ता भूल जाय, दो पॅक मारू नाली में गिर जाय, पूरी शीशी मारू तो लता खा जाय, बेवड़ा लता खा जाय.
ओ पूरी शीशी मारू तो लता खा जाए, बेवड़ा लता खा जाए, एक पैक मारू तो रास्ता भूल जाए,
दो पैक मारू नाली में गिर जाय, पूरी शीशी मारू तो लता खा जाय, बेवड़ा लता खा जाय.
पूरी शीशी मारू तो लता खा जाए, बेवड़ा लता खा
मजा तो याच्या समोर येते, कारण त्याच्या अंगामध्ये आता देव कवरेज घेते.
येते. बरोबर आहे.
मग तो म्हणते कसा, मेरे को माला दो, हार दो, उसके हाल हाल मत करो, मेरे से मोटा हार दिला पापा, ये मेरे को पूरा ही हो जाएगा, अब मेरे को मेरे बाल दियो,
हा. माला इधर है, हाल दो उसको, हाँ हाँ उसके बाल दियो,
जल्दी जल्दी दियो, अब मेरे लिए गाना वाजो. अरे रुको,
हाँ मैया महाराज जय माता की.
जोर से बोलो.
होय महाराज,
नाही तू दिसून नाही राहिला का नाही?
माय इकडं बसला हाव ना रे.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.